नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता या विषयातील क्लासमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. आज आपण बुद्धिमत्ता विषयातील प्रकरण तिसरं समसंबंध हा घटक अभ्यासणार आहोत. तर बघा, समसंबंध या घटकामध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न असतात मी ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, समसंबंधामध्ये काय असतं तर समान संबंधावर आधारित प्रश्न साधारणपणे बघा वर्णमाला असते, अक्षरमाला असते. या घटकात तीन पदे आणि एक प्रश्न दिलेले असतात आणि त्या दोन पदामध्ये काहीतरी असा विशिष्ट संबंध दिसून येतो आणि आपल्याला असा तिसरा संबंध त्याच्याशी असणारा जे प्रश्न प्रश्नचिन्ह दिलेले असतात तो संबंध शोधून आपल्याला तिथे लिहायचा असतो. मग तीन पद पदामध्ये शब्द दिलेले असतात, त्यापैकी भाषेमध्ये काय काय असू शकतं? समानार्थी शब्द असू शकतात, विद्यार्थी विरुद्धार्थी शब्द असू शकतात, प्राणी, त्यांचे अवयव, त्यांच्या कृती, त्यांचे गुणधर्म, वस्तू, उपयोग, नद्या, पर्वत, मराठी व इंग्रजी महिने, ऋतू, विविध व्यवसाय, खेळ, जयंत्या, भौगोलिक स्थाने इत्यादी परस्पर संबंधित बाबी आपल्याला दिलेल्या असतात आणि त्या प्रश्नांच्या जागी येणाऱ्या पदाचा शब्द आपल्याला शोधायला सांगितले जाते. आणि आता आपल्याला दिलेल्या शब्दातील समान संबंध आणि दिलेले पर्याय आपल्याला विचारात घेऊन हा प्रश्न प्रकार आपल्याला सोडवावा लागतो. बघा, आता सर्वांना माहितीच आहे. बघा, आपण नमुना प्रश्न सोडवूया. पहिला नमुना प्रश्न आहे आपला घडून गेलेला काळ. बघा, मग घडून गेलेला काळ कोणता आहे बरं? काय म्हटलं जातं घडून गेलेल्या काळाला? अगदी बरोबर, भूतकाळ म्हटलं जातं, हो की नाही? तर मग उद्या घडणार आहे तो काळ कोणता असेल बरं? मग उद्या घडणार आहे तो काळ आहे भविष्यकाळ. घडणाऱ्या काळाविषयी आपण काय म्हणतो तर भविष्यकाळ. समजले सर्वांना? म्हणून आपल्याला कोणता पर्याय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन. नंतर पुढचा एक पर्याय दिलेला आहे भारत, दिल्ली, जपान. मग आपल्याला विचारलं आहे पर्याय आहेत कराची, बीजिंग, टोकियो आणि मलबार. मग आता दिल्ली माहिती आहे आपल्याला सर्वांना, काय आहे बरं? दिल्ली ही काय आहे? भारताची राजधानी आहे, हो की नाही? तर मग जपानची राजधानी कोणती असेल बरं? कराची, बीजिंग, टोकियो की मलबार? सगळ्यांना माहिती आहे कराची राजधानी कशाची आहे? पाकिस्तानची. बीजिंग चीनची, टोकियो अगदी बरोबर. जपानची राजधानी कोणती आहे? टोकियो. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपलं बरोबर आहे.
आता बघा खाली आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे. इथे दिलेला आहे डाव्या बाजूस असलेल्या दोन शब्दामध्ये एक विशिष्ट प्रकारचा संबंध आहे, तसेच चिन्हाच्या उजव्या बाजूस एक शब्द दिलेला आहे आणि तसाच संबंध आपल्याला चार पर्यायातील एका शब्दाबरोबर आहे, तो पर्याय आपल्याला शोधायचा आहे. आता बघा पर्याय प्रश्न आहे पहिला, माणूस अन्न आणि मोटार काय असतं सांगा बरं. माणूस अन्न खातो, मग मोटार काय खाते? श्रीमंत, चालक, इंधन की मालक, काय खाते? तर पर्याय क्रमांक दोन चालक. आता वर्तुळ, वर्तुळाचा परिघ हा भाग आहे, ओके नाही? वर्तुळ, जीवा, त्रिज्या, केंद्र हे भाग असतात. तसं मग आयतचा काय भाग येईल बरं? परिघ, क्रिया, क्षेत्रफळ की क्रिया? तर काय येणार आहे? क्षेत्रफळ. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न तिसरा आहे जमीन, भूचर. बघा जमिनीवर जे प्राणी वगैरे राहतात त्यांना काय म्हटलं जातं? भूचर. मग हवेमध्ये राहणाऱ्यांना काय म्हटलं जातं? खेचर, हवाई, पक्षी की जलचर? काय म्हटलं जातं? खेचर. खेचर, जलचर, भूचर हे सर्व प्रकार माहिती आहेत ना तुम्हाला? मग पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपलं बरोबर आहे. आता बघा पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्यांना रजत, तर मग साठ वर्ष पूर्ण झाल्यावर काय म्हटलं जातं? साठ वर्ष पूर्ण झाल्याला काय म्हटलं जातं? अमृत, हिरक, रौप्य की सुवर्ण? अगदी बरोबर, साठ वर्ष पूर्ण झाल्यावर त्याला म्हटलं जातं हिरक. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. बघा त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे पोपट तुझा. पोपट कुठे राहतो? पिंजऱ्यात. मग माणूस कुठे राहतो? घरात. अगदी बरोबर, पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर आहे. समजलं सर्वांना? बघा आता त्यानंतर प्रश्न सहावा आहे पक्षी पतंग. काय आहे? पक्षी. प्रश्न सहावा आहे पक्षी पतंग. पक्षी आणि पतंग कुठे राहतात? कुठे असतात? आकाशात. हा, तर मग मासा कुठे असतो? पाण्यात. मग पाण्यात राहणारा अजून कोण असतं बरं? बघा बरं, वास, पाणी, पाणबुडी की आकाश? तर पाण्यात राहणार काय असते? पाणबुडी. म्हणून पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सातवा आहे चित्रपट, पडदा. मग नाटकात काय असतं? अभिनेता, दिग्दर्शक, रंगमंच की कलापथक? पर्याय क्रमांक तीन रंगमंच. हरणांचा कळप तसं उंटाचा काय? मग आता हे समूहदर्शक शब्द आहे, माहिती का तुम्हाला? हरणांचा काय असतो? कळप असतो. मग उंटांचा काय? घोळका, कळप, तांडा की टाका? तर उंटांचा काय असतो? तांडा. पर्याय क्रमांक तीन. आता प्रश्न नववा आहे, पुन्हा रिपीट झालेला आहे पक्षी पतंग मासा. दहावा बघूया आपण. प्रश्न दहावा, पृथ्वी चंद्र मग शनी. सर्वांना माहिती आहे पृथ्वीचा उपग्रह काय आहे? चंद्र. मग शनीचा उपग्रह युरोप, टायटन, गॅलिलिओ, मग कोणता येईल? प्लुटो. नाक, वास, कातडी, स्पर्श, चव, पाहणे, ऐकणे. नाकाने आपण वास घेतो, मग कातडी आपली जी स्किन असते ते काय जाणवतं आपल्याला? स्पर्श. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न बारावा आहे वाघ छावा. हे पिल्लूदर्शक शब्द आहे. वाघाचा काय असतो? सिंहाचा छावा. बघा, वाघाचा बच्चा किंवा बछडा असतो. मग घोड्याच्या पिल्लाला काय म्हटलं जातं? तर शिंगरू. प्रश्न तेरा आहे मनुष्य, नाक, झाड. मग आता आपण मनुष्य नाकाने श्वास घेतो, मग झाड कशाने श्वास घेत असन? मूळ, फूल, फळ की पान? तर पर्याय क्रमांक चार, पान. नंतर चौदावा आहे तेल, लिटर, रेषा. आपण तेल कशामध्ये मिळतो? मोजतो एक लिटर. हा, तसा रेषा कशामध्ये मोजतात? मीटर, किलोमीटर, ग्रॅम की मीटर. कशामध्ये मिळतो रेषा? सेंटीमीटर आणि किलोमीटर मध्ये सुद्धा मोजली जाते. प्रश्न पंधरावा आहे बोट, स्पर्श, मेंदू. बोटाने आपल्याला स्पर्श जाणवतो, मग मेंदू काय करतो? निरीक्षण, वाचन, हालचाल की विचार. तर मेंदू काय करतो? विचार. पर्याय क्रमांक चार. यानंतर बघा समसंबंधामध्येच आपला पुढचा घटक आहे आकृत्या. या उपघटकातील प्रश्नामध्ये काय दिलं? आकृत्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. पहिल्या प्रश्न आकृतीत कोणते बदल झाल्यामुळे दुसरी प्रश्न आकृती तयार झालेली आहे आणि मग याचे निरीक्षण केल्यास आपल्याला दोन आकृत्यातील संबंध काय होतो लक्षात येतो. आणि मग असाच आकृतीत बदल आपल्याला चौथ्यामध्ये करायचा आहे, तिसरी पाहून चौथ्यामध्ये, आणि मग ती आपल्याला आकृती अचूक ओळखायची आहे. बघा प्रश्न पहिला आहे, पुस्तकात आहे बघा, इथे नाही आहे, पुस्तकात पहा तुम्ही सर्वांनी. बघा पंचकोन दिलेला आहे आणि पुढे काय दिलेला आहे? चौकोनात पंचकोन. मग पंचकोनाला बाजू किती आहे? तर पाच, ओके नाही? आणि चौकोन त्याच्या बाहेर काय आहे मग? चौकोन. आता पुढे प्रश्न दिलेला आहे आपल्याला चौकोन आहे, चौकोन. मग चौकोन बघा ते पण झालेलं आहे घड्याळाच्या दिशेने काय झालेले आहे तर फिरलेले, घड्याळाच्या दिशेने पंचकोन फिरलेला आहे, ओके नाही? मग आता आपल्याला इथे चौकोन आहे, मग चौकोनाच्या कमी एक बाजू पंचकोन आला तर चौकोन आला, म्हणजे त्याला पाच बाजू आहेत आणि इथे किती आलेला आहे? चौकोन. मग आता इथे चौकोन आहे, मग बाहेरची आकृती कोणती येणार? एक बाजू कमी म्हटल्यावर त्रिकोण, त्रिकोणाच्या आत चौकोन आहे. पण चौकोन आपल्याला कसा पाहिजे? तर तो घड्याळाच्या काठेने फिरलेला पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर आहे. बघा आता प्रश्न स्वाध्याय आपल्याला दिलेला आहे. बघा आकृती आपल्याला दिलेला आहे. पहिली आकृती पहा, त्रिकोण आहे, सर्व बाजूनी त्रिकोण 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 चौकोन, शेवटी चौकोन आहे. तर मग आपल्याला ह्या आकृतीमध्ये शोधायचं आहे. तर मग आपलं काय येणार आहे बरं? तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर येणार आहे. प्रश्न बी आहे बघा, गोल, आता बघा इथे गोल दिलेला आहे, एक गोल आहे, काय आहे वर्तुळ किंवा वर्तुळ, त्या वर्तुळाचे किती वर्तुळ झालेले आहे, चार वर्तुळ झालेले आहे. आता इथे चौकोन आहे, मग इथे किती किती चौकोन तयार होतील, पण ते कशा रीतीने मांडलेत बघा, चार समोरासमोर असे आणि दोन वर आणि दोन खाली. मग कोणती आकृती येणार आहे आपली, पर्याय क्रमांक दोन उत्तर आपलं आकृती बरोबर समसंबंधासाठी कोणती येणार आहे तर ही. पुढे आपला आहे बघा चौकोनात त्रिकोण आहे आणि त्रिकोणात चौकोन दिलेला आहे. आणि आता बघा इथे गोलामध्ये आपल्याला खरं ऍक्च्युली आकृती पाहिजे होती. आता ह्या गोलामध्ये आपण घेऊया ही अशी आकृती. तर मग कशी येणार आहे, तर आपल्या पंचकोनात गोल म्हणजे कोणती आकृती येणार आहे, दोन सेम सेमच आहे, पर्याय क्रमांक दोन ही आकृती बरोबर येणार आहे. बघा पुढचा प्रश्न आहे डी चौथा प्रश्न आकृती दिलेली आहे आपल्याला. मग त्याच्यानंतर त्याला काय झालेलं आहे तर ॲरो आलेले आहे. मग कोणती येणार आहे ॲरो, ते पण पण कसे पाहिजे आपल्याला, भरीव पाहिजे, हो की नाही. आता मग आपल्याला कोणता पर्याय क्रमांक येणार आहे बरं, तर पर्याय क्रमांक एक ही आकृती आपली बरोबर येणार आहे, समसंबंध असणारी आकृती. नंतर ई प्रश्न आहे बघा, फुल आहे, फुल घड्याळाच्या दिशेने फिरलेला आहे. मग तशीच ही आकृती जर आपली घड्याळाच्या दिशेने फिरली तर कोणता ऑप्शन येणार आहे पहा बरं, तर पर्याय क्रमांक आपला तीन हे उत्तर बरोबर येणार आहे. त्याचा रंगीत भाग सुद्धा त्या बाजूने व्यवस्थित आलेला पाहिजे. प्रश्न बी मध्ये आहे, पुढील आकृती क्रमांक सहा ते दहा मधील समान संबंध ओळखा व प्रश्न चिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय निवडा. आता बघा चौकोन दिलेला आहे, त्याच्यामध्ये गोल दिलेला आहे, दुसरा दुसऱ्या आकृतीमध्ये गोल कुठे आलेला आहे, बरोबर त्याच्या विरुद्ध दिशेला. मग ह्याची विरुद्ध दिशा कोणती येणार आहे, मग आपला गोल किती पुढच्या आकृतीत कुठे येणार आहे, तर बघा पर्याय क्रमांक चार मध्ये आले. नंतर बी आहे बघा, प्रश्न बी बघा आकृती दिलेली आहे, मग कोणत्या दिशेने फिरली आहे बरं ती, घड्याळाच्या उलट दिशेने. पण किती वेळा फिरलेली आहे ती, दोन वेळा. मग तशीच ही आकृती सुद्धा घड्याळाच्या उलट दिशेने दोन वेळा फिरणार आहे. मग एकदा इथे जाईल आणि मग एकदा इथे जाईल. मग कोणता पर्याय क्रमांक आपला बरोबर येणार आहे बरोबर, तर पर्याय क्रमांक दोन हा आपला उत्तर पर्याय बरोबर येणार आहे. नंतर आहे मग एकच वर्तुळाचा भाग काय झालेला आहे, पुन्हा ह्या बाजूला जॉईन झालेला आहे. मग तसंच आपल्या ह्या आकृतीचा भाग देखील काय होणार आहे, तशाच पद्धतीने जॉईन होणार आहे. म्हणून आपली आकृती क्रमांक चार एक चार ही आकृती समान संबंध जोडणारी असणार आहे. प्रश्न डी बघा, त्रिकोण, चौकोन. मग चौकोन बघा तीन बाजू, त्रिकोणाला किती बाजू असतात? तीन बाजू असतात. चौकोनाला किती बाजू असतात? चार बाजू असतात. ते चार बाजू. मग आता आपल्याला पुढचं तीन चार, मग चार नंतर किती बाजू असलेली आकृती पाहिजे? पाच. मग कोणती आहे बरं पाच बाजू असलेली आकृती? तर ही पंचकोन, पर्याय क्रमांक दोन. नंतरचा प्रश्न आहे बघा चौकोन आणि मग भरीव चौकोन दिलेला आहे. मग आता आपल्याला गोल दिलेला आहे हा, आणि मग आपल्याला काय पाहिजे? तो भरीव पाहिजे, म्हणून आकृती पर्याय क्रमांक एक ही आकृती बरोबर आहे. समजले सर्वांना? आता समसंबंध या घटकांतर्गत पुढचा प्रश्न आहे संख्या, समसंबंध संख्या. मग इथे काय असतात? या घटकात सुद्धा पहिले दुसरे पद असते आणि त्यामध्ये एक विशिष्ट संबंध असतो, गणिती संबंध असतो आणि तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये असाच आपल्याला गणिती संबंध शोधायचा असतो आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला ठरवायची असते. मग आता हा प्रश्न प्रकार अगदी अचूकरित्या सोडवण्यासाठी काय करायचे? आपल्याला एक ते तीस पर्यंत पाढे हे पाठच पाहिजे. एक ते तीस संख्यांचे वर्ग लक्षात ठेवले पाहिजेत, एक ते दहा संख्येचे घन लक्षात ठेवले पाहिजेत, मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, मग दिलेल्या अंकांची बेरीज, फरक, गुणाकार, भागाकार, अंश व छेद यांची तुलना लक्ष त्याकडे सुद्धा लक्ष द्यायचे आहे. बघा आता आपण नमुना प्रश्न सोडूया. पहिला नमुना प्रश्न आहे बघा बारा अठरा, म्हणजे बाराचा संबंध अठराशे आहे, तर मग चौसष्टचा संबंध कोणत्या संख्येमध्ये येईल पर्यायातील? बघा कसा येतो ते तुम्ही सांगा. तर काय येणार आहे बघा, बघा बरं, बघा इथे दोन आणि एक ह्या अंकांची बेरीज किती आली आहे? तीन. मग तीन आणि जर आपण अठराला गुणलं तर किती येणार? तीन सह भागलं तर किती उत्तर येणार? अठरा. आता तसंच ह्या पद्धतीने काय करायचंय? सहा आणि चारची आपल्याला करायची आहे बेरीज आणि त्याला कशाने कोणत्या संख्येने गुणायचंय मग आपल्याला सहा आणि मग दहा सात, उत्तर काय येणार आहे सात. म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. बघा पुढे आहे आपला नमुना प्रश्न दोन. बघा इथे हे तर एकदम सोपा प्रश्न प्रकार आहे, हो की नाही? तर पाचाचा वर्ग काय आहे माहिती सर्वांना? पाचाचा वर्ग पंचवीस. मग कशाचा वर्ग छत्तीस आहे बरं? छत्तीस, सहा, पाच की सात, मग छत्तीस हे कशाचा वर्गमूळ आहे तर सहा, पर्याय क्रमांक सहा. आता पुढे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे समसंबंध शोधून आपल्याला काय करायचं आहे तर ते प्रश्न प्रकार शोधायचा आहे. बघा आता ठीक आहे, पान नंबर तीनशे सदुसष्ट वरच सर्वांनी करा, तीनशे सदुसष्ट. बघा पहिला प्रश्न दिलेला आहे बघा तेरा चा संबंध सतराशे आहे. हा, त्याच पद्धतीने आपल्याला शोधायचा आहे एकोणीसचा संबंध पर्यायातील कोणत्या संख्येशी आहे. मग आता हे काय आहे? मूळ संख्या. तेराच्या नंतरची मूळ संख्या कोणती आहे? सतरा, बरोबर की नाही? मूळ मूळ संख्या. तर मग एकोणीस नंतरची मूळ संख्या कोणती येणार आहे? बघा वीस ही मूळ संख्या नाही, एकवीस ही मूळ संख्या नाही, बावीस ही मूळ संख्या नाही. मग एकोणीस नंतर आपली संख्या मूळ संख्या कोणती येणार आहे तर तेवीस. समजले सर्वांना? ओके. नंतरचा प्रश्न प्रकार आपण पाहूयात. नंतरचा बघा प्रश्न पुढचा आहे एकशे पस्तीस. एकशे पस्तीस चा संबंध आहे पंधराशे. मग आपल्याला विचारलाय तीनशे बेचाळीस चा संबंध असणारी संख्या पर्यायातून शोधून लिहायची आहे. बघा मग काय आहे बरं? हम्म आता आपण वेगवेगळं लॉजिक लावलं पाहिजे. ह्यामध्ये सम आहे, विषम आहे, वर्गसंख्या आहे, घनसंख्या आहे, की बेरीज, की गुणाकार, की भागाकार, काहीतरी संबंध आपण त्यामध्ये सतत शोधायला पाहिजे तरच आपल्याला ते सम समजणार आहे. बघा आता आपण एक लॉजिक लावून पाहूया. हम्म आता यांची आपल्याला तर काही समविषम काही सापडत नाही आहे. गुणाकार बेरीज करून बघूया. ह्याची बेरीज होते पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, आणि ह्याची बेरीज किती होते? यांची बेरीज होते सहा. आता बघा तीन यांची बेरीज करून बघूया, चार आणि तीन सात आणि दोन नऊ. मग बघा आपलं इथली सुद्धा बेरीज सहा आली पाहिजे, इथली सुद्धा. मग ऑप्शन मध्ये बघा बरं कोणत्या संख्येची बेरीज सहा आहे, आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत पासष्ट, म्हणजे सहा आणि पाच किती झाले अकरा, दोन आणि चार सहा, अगदी बरोबर. पर्याय क्रमांक आपला दोन बघा दिलेला आहे, किती दिलेला आहे चोवीस. ह्या दोघांची जर बेरीज केली तर उत्तर किती येतं आपल्याला सहा, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर आहे. समजले सर्वांना? नंतर प्रश्न तिसरा आहे बघा, प्रश्न तिसरा एकोणनव्वद, प्रश्न तिसरा आहे आपला बघा एकोणनव्वद चा संबंध आहे छत्तीस ची, कशाशी आहे छत्तीस ची. आणि मग आता आपल्याला पंचेचाळीस चा संबंध असणारी संख्या शोधायची आहे. कशी शोधणार पहा बरं. ह्याच्यामध्ये हे आपण सम विषम मूळ सामाजिक बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार अशा सर्व पर्याय पडताळून पाहिजे आहे. तर आता आपण बेरीज करून पाहूया, नाही गुणाकार करून पाहूया. बेरीजेचं तर काही होत नाहीये, तर मग नऊ आणि आठाचा गुणाकार करूया, नऊ दुने नऊ आठ हे बहात्तर, आणि बहात्तर ला जर छत्तीस ने गुणलं तर गुणाकार किती येतो दोन, ओके नाही. आता बघा पण चार आणि पाचचा काय करूया गुणाकार करूया, किती आला गुणाकार पाच चौक वीस. आता मग अशी संख्या शोधायची आहे आपल्याला की काय होईल, हम्म जी, जी म्हणजे कसा छत्तीस दुने बहात्तर झालं, मग किती दुने वीस येणार आहे बघा, दहा दुने वीस, दहा ने दुने वीस, छत्तीस दुने बहात्तर झालं, दहा दुने वीस, म्हणून प्रश्न चिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे दहा, पर्याय क्रमांक तीन. हम्म समजले सर्वांना?
बघा पुढचा प्रश्न आहे चौथा, तेरा एकशे सत्तर आणि मग सतरा, सतराचा संबंध कशाशी आहे असा प्रश्न प्रकार आहे. मग काय येईल बरं, तेराचा संबंध एकशे सत्तरशी आहे, तर मग करून बघायचंय सम विषम मूळ वगैरे वर्गसंख्या आहे का, थोडस लॉजिक करूया. तेराची वर्गसंख्या काय आहे बरं, काय आहे तेराची वर्गसंख्या? एकशे एकोणसत्तर. आणि एकशे एकोणसत्तर जर एक मिळाला तर होता तो एकशे सत्तर. मग हा पर्याय आपण पडताळून पाहायला हवाय. मग सांगा सतराचा वर्ग काय आहे बरं, दोनशे एकोणनव्वद, हो की नाही? आणि त्याच्यामध्ये जर एक मिळाला तर उत्तर येते दोनशे नव्वद. मग पर्यायामध्ये आहे का बरं? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. समजले सर्वांना? ओके. त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया, सत्तावीस चौसष्ट. तुम्ही स्वतःही लॉजिक लावून पहा आणि त्यातमध्ये कमेंटमध्ये सुद्धा लिहायचं कोणती संख्या काय लागते बरं. सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस चा संबंध खालील संख्येशी कोणता आहे असं आपल्याला विचारलं. मग काय येईल बरं, वर्गसंख्या आहेत का? चौसष्ट आहे पण सत्तावीस ही वर्गसंख्या नाही, एकशे पंचवीस ही वर्गसंख्या आहे पण घनसंख्या नाही, दोनशे पंचवीस वर्गसंख्या असते. मग घनसंख्या पाहूया, कोणत्या कोणत्या घनसंख्या सर्वांच्या माहितच आहे, दहा पर्यंत घनसंख्या हे सर्वांच्या पाठच असल्या पाहिजे. आता मग वर्गसंख्या आहे सत्तावीस ही घनसंख्या आहे, मग सत्तावीस ही कशाची घनसंख्या आहे तर तीनाची बघा. आणि चौसष्ट ही घनसंख्या कशाची आहे? चाराची, अगदी बरोबर. मग आता एकशे पंचवीस ही घनसंख्या कशाची आहे? पाचाची. मग आता आपल्याला पर्यायामध्ये कोणतं उत्तर आहे की जी घनसंख्या आहे? बघा पर्यायामध्ये कोणतीच घनसंख्या नाही, फक्त पर्याय क्रमांक एक आहे, ती आहे घनसंख्या कशाची? दोनशे सोळा. मग दोनशे सोळा हा कशाचा घन माहिती का तुम्हाला सर्वांना? अगदी बरोबर, सहाची घनसंख्या आहे दोनशे सोळा, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे दोनशे सोळा, पर्याय क्रमांक एक. चला नंतरचा प्रश्न पाहूया, चौसष्ट शंभर आणि एकशे चव्वेचाळीस. मग बघा चौसष्ट हा कशाचा वर्ग आहे? वर्गसंख्या लगेच आपल्याला कळत आहे, इथे वर्गसंख्या दिलेली आहे. वर्गसंख्या जर एकदम तोंडपाठ असतील तर आपल्याला विचार सुद्धा करावा लागत नाही. चौसष्ट, आठाचा वर्ग चौसष्ट, दहाचा वर्ग शंभर. आणि पुढे आपल्याला विचारले बाराचा वर्ग दिलेला आहे एकशे चव्वेचाळीस. मग पर्यायातली वर्गसंख्या शोधा, कोणती आहे? एकशे पन्नास आहे का? दोनशे छप्पन्न, एकशे एकवीस, हं दोनशे पन्नास. बघा इथे एकशे एकवीस पण आहे, दोनशे छप्पन्न पण आहे. आपल्याला पुढचे पाहिजे पण आठ, आठाच्या नंतर आलेला आहे दहाचा वर्ग, मग बाराच्या नंतरचे बघायचे आहे, म्हणजेच कोणते येणार आहे? दोनशे छप्पन्न. ही सोळाची वर्गसंख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. नंतर नंतरचा प्रश्न आपण पाहूया. बघा शहाऐंशी अडुसष्ट मनातल्या मनात संख्या विचारला उच्चारला तरी आपल्याला लगेच कळून जातो शहाऐंशीचा संबंध आहे अडुसष्टशी. तर मग पुढे दिलेला आहे पंचेचाळीस. किती सोपं आहे बरोबर, बघता क्षणी कळतं की नाही कोणता संबंध आहे ना प्रश्नचिन्हाच्या जागी. अगदी बरोबर उलट केलेले आहे शहाऐंशीचे अडुसष्ट, हो की नाही. तर मग इथे पंचेचाळीसचे काय येणार आहे उलटे मग चोपन्न. पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर आहे. नंतर बघा आठवा प्रश्न आपण सोडूया. आठवा प्रश्न दोन हजार सहाशे पंचेचाळीस चा संबंध आहे सतराशे, तर नऊ हजार आठशे छप्पन्न चा संबंध कशाशी आहे असं आपल्याला विचारलेला आहे. जरा संख्या थोडी मोठी आल्यावर आपण विचारात पडतो, बापरे काय संबंध असेल याच्यामध्ये. तर मग बेरीज करून पाहिजे, वजाबाकी करून पाहिजे, गुणाकार वगैरे करून पाहिजे. आपण इथे काय करूयात, हम्म बेरीज सुरुवातीला बेरीज करून पाहूया. ह्या संख्येची बेरीज किती येते बघूया. किती येते बरं, दोन सहा आठ, आठ आणि चार बारा, बारा पाच सतरा. अरे बापरे, हिची बेरीज तर सतरा येते आणि पुढे पण आपल्याला सतरा दिलेत. चला आपण याची पण बेरीज करून पाहूया. नऊ आठ सतरा, सतरा पाच बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस. मग अठ्ठावीस आहे का पर्यायामध्ये? अठ्ठावीस असेल तर काही हरकत नाही, नसेल तर मग दुसरा ऑप्शन शोधायचा. समजलंय? पर्याय क्रमांक एक. नववा प्रश्न आहे बघा, दोनास आठ तर पाचास किती. आता दोनास आठ दिलेले आहे, मग हे सुद्धा काय आहे बरं, दोनाचा घन आठ, मग पाचाचा घन किती येणार, एकशे पंचवीस. अगदी सोपं आहे, ओके नाही. मग पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर आहे. नंतर प्रश्न दहावा आहे बघा, चारास वीस आणि मग सहास किती. आता किती सोपं आहे बरं, चाराच्या पाड्यातली संख्या आहे वीस. आता मग सहा सहा पंचे तीस, पण तीस तर पर्याय नाहीये. मग पर्यायामध्ये शोधायचं, सहाच्या पाड्यातली संख्या पन्नास आहे का, नाही, चाळीस नाही, पंचेचाळीस नाही, बेचाळीस. अगदी बरोबर, बेचाळीस ही काय झालेली आहे, पाड्यातली संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर बरोबर आहे. सर्व ऑप्शन लावायचे, एकाने आपलं समाधान नाही झालं दुसरं कोणत्या पद्धतीने आपल्याला उत्तर पर्यायातलं उत्तर शोधून काढता येईल. ओके, त्यानंतर प्रश्न अकरावा आहे. प्रश्न अकरावा, तेवीस एकोणतीस. बघा तेवीसचा संबंध आहे एकोणतीसशे, तर मग एक्केचाळीसचा संबंध काय येईल बरं? मग तेवीस ही काय आहे, समविषम, विषम तर आहेच, हाही लॉजिक लागून जाईल. मग ऑप्शन मध्ये विषम भरपूर काही आहे, सगळ्या विषम आहेत एकशे बेचाळीस सोबत, मग विषम येणार नाही. मग मूळ संख्या पाहूया, अगदी बरोबर, तेवीस ही मूळ आहे, एकोणतीस ही मूळ आहे, तेवीसच्या नंतर येणारी मूळ संख्या एकोणतीस आहे, मग एक्केचाळीसच्या नंतर येणारी मूळ संख्या कोणती आहे, तर बेचाळीस त्रेचाळीस, लगेच पाठोपाठ येणारी संख्या लिहिली आहे म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. हा झाला आपला अकरावा प्रश्न. यानंतर आपला दुसरा प्रश्न आहे बारावा बघा, शहाण्णव पंधरा, शहाण्णव पंधरा आणि अठ्ठावन्न बघा, आणि अठ्ठावन्नचा संबंध पर्यायातील कोणत्या संख्येशी आहे? पर्याय दिलेले आहेत एकवीस, सोळा, तेरा, एकोणीस. आता काय करता रे, पाढ्यातली बेरीज नऊ सहा पंधरा, बेरीज येते बघू करा, बेरीज नऊ सहा पंधरा याचा बेरीज आली पंधरा, आठ पाच तेरा, मग पर्यायामध्ये पण तेरा असणारे आहे. पर्याय क्रमांक तीन तेराच आलेला आहे म्हणून हे ऑप्शन बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन मध्ये काय उत्तर आलेलं आहे तर तेरा. प्रश्न तेरावा आहे, पाच पाच तास एकशे सव्वीस, पाचाचा संबंध एकशे सव्वीस ची, मग आपल्याला तीनाचा संबंध कशाशी विचारलाय. बघता क्षणी आपल्या लक्षात येतं काय आहे बरं, पाचाचं घनसंख्या किती आहे एकशे पंचवीस, एकशे पंचवीस मध्ये एक मिळाला की एकशे सव्वीस, मग पुन्हा ट्राय करून बघूया. मग तीनाचा घन किती येतोय सत्तावीस, हो की नाही? सत्तावीस मध्ये एक मिळून पाहूया किती येतात अठ्ठावीस. आहेत का पर्यायामध्ये ते शोधायचे आहेत, हो आहेत. मला कसं कळालं का पाचाचा घन किती आहे एकशे पंचवीस, एकशे पंचवीस मध्ये एक मिळाल्यावर उत्तर किती आलं एकशे सव्वीस. मग तसं तीनाचा घन किती आहे नऊ सत्तावीस, सत्तावीस मध्ये एक मिळाल्यावर उत्तर किती आलं अठ्ठावीस, म्हणून आपला पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. पुढे प्रश्न चौदावा आणि पंधरावा बघा, ब्याऐंशीचा संबंध आहे चाराशी आणि त्र्याण्णवचा संबंध आपल्याला विचारला. चला बरं शोधा बरं, कोण शोधतंय, पटकन लॉजिक लावा. सम विषम मूळ गुणाकार भागाकार बेरीज वर्गसंख्या गणसंख्या, काय कोणता ऑप्शन याला लागेल बरं? बघा मी लिहिते, चौदावा प्रश्न आहे, बेचाळीसचा संबंध ब्याऐंशीचा संबंध आहे चारशी, तर त्र्याण्णवचा संबंध कशाशी आहे असा प्रश्न विचारला. मग बेरीज करून बघायची आहे बघा, बेरीज करून बघूया. आठ दोन दहा नाही, गुणाकार गुणाकार बघूया, आठ आठ दोने सोळा, सोळाचे चार, आता मग कसं नऊ तीन बारा, हा आता बघा असं करून बघा, चार चौक सोळा, तसं इथे येईल का बरं करता, बाराने कोणत्या संख्येने चारने बाराला भागल्यावर उत्तर किती तीन, पर्यायामध्ये आहे का? आहे, पर्याय क्रमांक चार. समजले सर्वांना कसं आलं? ह्या दोन संख्यांचा गुणाकार केला, आठ दुणे सोळा, सोळा, मग तसंच इथेच ह्याच नऊ दुणे बारा, मग सोळा सोळाने जर चारला भागलं, सोळाला जर चारने भागलं तर उत्तर काय आलं चार, तसंच बाराला जर हम्म तर उत्तर किती आलं तीन आलं, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. पंधरावा प्रश्न आपण पाहूया, अठरा तीस, अठरा तीस तर सत्तावीस किती, काय करता येईल बघा बरं, शोधा ऑप्शन शोधा.
तर यांची आपण काय करूया, बेरीज करून पाहूया. आठ आणि एक नऊ आणि तीन शून्य तीन, पुन्हा आठ आणि एक दोन आणि सात नऊ. ओके, मग दोन आणि सात नऊ एक. तर मग ऑप्शन मधले कशाची येईल बघा, नऊ त्रिक सत्तावीस. ऑप्शन मधल्या याची बेरीज किती येणार आहे, चार आणि पाच ची बेरीज किती येणार आहे, पंचेचाळीस ची नऊ. मग नऊ त्रिक किती आले, सत्तावीस. म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. ओके, समजले सर्वांना? तर बघा आजच्या तासाला आपण काय काय शिकलो. समसंबंध हा घटक प्रकरण तिसरा हा आपण अभ्यासलेला आहे. त्यामध्ये शब्द, आकृत्या आणि संख्या हा घटक आपण अभ्यासलेला आहे, समसंबंध. तर सर्वांना हा घटक समजला असेल, जास्तीत जास्त सराव करा. धन्यवाद.